लागा लागा लागा, काय काय चाललंय? काय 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 करायचं चाललंय?
कालवण.
कशाच कालवण करताय?
कुरडयाचं.
कुरड्याचा कालवण केलाच?
हो.
आता कुरडे लय भारी जोरात झाली या. बघू बघा कुरडे कशी फुलती या.
एकदम मस्त तळलेली पांढरी शुभ्र आणि त्या चुरा जे होता ना भुगा, त्याचं कालवण केलं या.
हा, म्हणजे बचत होतय, जर भुगा राहिला तर त्यांचं कालवण होत.
ते कालवण कालवण एक मस्त होतं. ज्या दिवशी आपल्याला घरात कालवणाला काय नसतं त्या दिवशी आपण असं कुरड्याचं कांदा टाकून मस्त असं शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर टाकून बनवू शकतो.
हा, तर आता जेवणाची तयारी चालली आहे.
आणि चला आता जेवायला सर्वांनी घेऊ लागा की, चला चला कुठं.
चल चला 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 स्वरा. तर माझं इथं कुरिअर झालं या. आज मी कुरिअर जायचंय मला घेऊन, त्यासाठी आता जेवाय बसणार आहे मी, लवकर जाणार आहे. अहो, साडी कशी टाकली बघा इथं. तर इथं कुरड्या आज घातलेली आहे, अशा कुरड्या घातली ते.
जेवायला.
हो का, कशा कुरड्या इथे. आणि ही कालच्या कुरड्या इकडे आहे त्या आणि आजच्या हे इथे. इथं वाश ठोट ठुलते, इथं खारवट ठुलते.
या ज्याला जेवायचं पटपट पटपट जेवायला या.
हा,
त्याला जेवायला आता
तिकडे बी कुरड्या आहे त्या तुम्हाला दाखवतो.
ह्याच्यात टाक की शेवग.
इकडे एक घातली खाट बघा.
ह्याच्यात भिजवायचं नाही.
म्हणजे आता हे उन्हात घ्यायचंय. होय, उन्हात घ्यायचं नाही. चला की, चला चला चला, धरा काठी धरा.
हो, उन्हात उन्हात तुझं खट्ट्या.
चला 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 लवकर. उन्हात नाही, कधी उन्हात घ्यायचं मग. कसे कोरडे झालते पहिले का, असं मस्तपैकी झाले. चला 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 चला. तर आता उन्हात कुरडे मी घेतो. भुका लागलेतली, फलटण जायचं या आज.
जेवा उशीर होईल.
आय आईला खड जाड लागते या, ही कुरडे जाड लागते ते. हा, राहू दे इथं बस. ही कुरड्या जड लागल्या, काय भानगड आहे, असू दे.
हा, ही घेऊ तिकडं.
तर ह्यास आता ते टप काढायला लागेल मग, टप ऊन पलीकडे ठेवा उन्हात. तर ही बघा झाल्या कुरडया, असू दे, मस्त झालं ते कुरडया. आता जेवाय बसणार कुरड्याची लगेच, कुरड्याचं कालवण, कुरड्या तळल्या लगेचच. हे तर दिलं नाही,
आणली की
दिलं नाही मला. म्हणली थांबा तुम्ही जाऊ नका म्हणली, जेवणच करून जावा. तर आता जेवण करतो मस्तपैकी.
का खारवडं सुद्धा तळलं एक, दोन तीन तळली ती.
हा हा
आणि का शाबू बटाट्याचे तीळ आणि हे टाकून आहेत जिरे, नुसतं खायला सेपरेट.
हा, सेपरेट
आणि हे का शाबू बटाट्याचं पापड तिखट टाकू नका, लाल दिसत असेल तुम्हाला यात तिखट आहे, मस्त टेस्ट आहे असं.
हो, तिखट टाकून. हा
आणि कुरडई का पांढरी शुभ्र कुरडई, टेस्टला एक नंबर.
हा, तर चल वाडा जेवाय पण काय कुरडे जोरात झाली बरं का. आता जेवाय बसतो आम्ही, तुम्ही जेवाय या.
मस्त असे दुपारी बघा ज्वारीची भाकरी असते आमची उन्हाची.
बरोबर का. 1 लाख पोस्ट ऑफिस बंद होणार आहे.
हो हो,
कसं जेवायचं बरं? घ्या घ्या, वाडा तुम्ही जेवाय बसा तर. या सगळेजण जेवण करायला.
तुला कुरडई काही देते का?
काय?
देते का?
स्वराज बघा आमची तयारी कशी काय चालली आहे. स्वराला आमच्या दम निघत नाही दुपारचा, कारण तिला दुपारची ह्या टायमाला भुकली लागती, आहे का नाही स्वरा?
बकरी होय.
तर असं स्वराने दोन दोन तांबे घेतले ते याच भरून. तो का तो का तो ताटली ठेवायची ताटली तर.
ठेवायचं तर पप्पाला दिलाय तांब्या भरून.
या जेवण करायला असं मस्तपैकी कुरड्याचं कालवण. या जेवाय सगळेजण, मी जेवण करतो.
घ्या कुरडई.
आणि I I I, आता मला जायचंय हो.
म्हणून म्हणतो कुरडई.
आता कवा जायचं मी? कुरिअर द्यायचं त्या साहेबांचं, लय अवघड झाले.
पोरे.
कपडे अजून हातपाय धुवायचं मस्तपैकी आणि जायचं आहे का नाही ग?
आजी जेवायला या.
आजीला कुठं भुका लागते ते तेव्हा.
आजीला काय पोट नाही बे भुका लागायला. आपल्यालाच आहे का?
वा, कुरड्याचं कालवण.
गोडा.
म्हाताऱ्याच जेवायला, म्हातारी जेवायचं.
पाणी प्यायचं नाही बरं का पोरांना.
बघा, तिला वाटतंय मी आता जन्मच झालाय माझा. हा, हे जेवण करायला. खरंच कुरड्याची भाजी एक नंबर होती बरं का. पण बुगा झालं तर काय अडचण नाही बरं का, टाकून देऊ नका. दादा थोडा बुगा होतो येता जातानी, तर त्याची अशी भाजी करा. तुम्हाला ह्याची रेसिपी ही सांगल कसं बनवायचं ही.
काय तर कुरडई भिजाय घालायची थोडीशी. कांदा चिरायचा चांगला, कांदा भाजून घ्यायचा, त्यात कोथिंबीर आणि आपल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. भाजी घ्यायची परतून.
बघा किती सोपं आहे, थोड्या वेळात होती का नाही?
एक नंबरच.
म्हातारे जेवाय ये, म्हातारे कुरड्याची भाजी खाई ये. ए म्हातारी डोकून गेली पण आली नाही. आजी, आईची आई, लहानपणी आपल्याला सांभाळलं जात. आली आपली. हे जेवण करा तुम्ही बरं का. तुम्ही म्हणता दादा भुका लागले ते, हे बघूनच तोंडावर पाणी सुटलं. मग ये जेवायला बिंदास या, आहे का नाही?
मस्त चाललं बा, पापड खायचं.
चालतंय मग, कसं वाटतं व्हिडिओ सांगा. अगोदर जेवण घेतो.
लाईक करा, शेअर करा. या सर्वांनी जेवायला दुपारचं.
आता तोंडाचा हाताचा मारा चाललाय, फोन आलाय.